तुम्हाला लार्ज कॅप सेक्टरची स्टॅबिलिटी हवी आहे, पण मिड कॅप सेक्टरचा ग्रोथ पण सोडायचा नाहीये. मग लार्ज अँड मिड कॅप हा पर्याय तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो. ते कसे बघा. नमस्कार मित्रांनो, आज आपण pro level category mutual fund बघणार आहोत, large and midcap fund. हा फंड नेमका काय असतो, यामध्ये रिस्क किती, रिटर्न किती आणि कोणत्या प्रकारच्या इन्व्हेस्टरसाठी हा म्युच्युअल फंड गेम चेंजर ठरू शकतो ते आपण बघूयात. सेबीने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे लार्ज अँड मिड कॅपमध्ये पस्तीस टक्के हे लार्ज कॅप स्टॉक्स असतात, पस्तीस टक्के मिड कॅप स्टॉक्स असतात आणि उर्वरित तीस टक्के फंड मॅनेजर हा त्याच्या स्ट्रॅटेजीनुसार इन्व्हेस्टमेंट करत असतो. So large large and mid cap mutual फंडमध्ये लार्ज कॅप सेक्टर हा जो एक कंटेंट आहे तर यामध्ये इस्टॅब्लिश्ड कंपन्या असतात, कमी व्होलॅटिलिटी असते आणि मार्केट पडले तरी पण या कंपन्या लवकर रिकव्हरी देतात. म्हणजे आपल्याला या फंडमध्ये लार्ज कॅपची स्टॅबिलिटी मिळते. आणि मिड कॅपचे फायदे म्हणाल तर बऱ्याचशा कंपन्या फास्ट ग्रोईंग कंपनीज आहेत ज्या की पाच ते दहा वर्षात मल्टीबॅगर बनण्याची कॅपॅसिटी ठेवतात. म्हणजेच या कंपन्या तुम्हाला जास्त रिटर्न्स देऊ शकतात, म्हणजे हाय पोटेन्शियल ग्रोथ तुम्ही याला कन्सिडर करू शकतात. मग लार्ज अँड मिड कॅपचं खास वैशिष्ट्य काय, तर लार्ज अँड मिड कॅप फंडमध्ये स्टॅबिलिटी प्लस ग्रोथ, म्हणजे लार्ज कॅपची स्टॅबिलिटी आणि मिड कॅप सेक्टरची ग्रोथ तुम्ही कॅप्चर करू शकतात. प्युअर मिड कॅपचं जे नर्वसनेस आहे ते कमी होतं. लॉंग टर्ममध्ये तुम्हाला एक बेटर ॲडजस्टेड रिस्क ही बॅलन्स होऊन मिळते. आणि रिस्क अनालिसिस करायचं झालं तर इक्विटी सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त असल्यामुळे शॉर्ट टर्म व्होलॅटिलिटी येऊ शकते. म्हणजे हा फंड लॉंग टर्म इन्व्हेस्टरसाठी खूप चांगला आहे. त्यामुळे काय होतं की लॉंग टर्म इन्व्हेस्टर्सला हाय रिस्क ही ॲडजस्ट करून एक हायर रिटर्न्स आपल्याला तिथे मिळू शकतं. तर लार्ज अँड मिड कॅप फंडमध्ये काय होतं की रिकव्हरी पण लार्ज कॅप सेक्टरमुळे फास्ट होते. म्हणजे मार्केट क्रॅशमध्ये जर पंधरा ते वीस टक्के हा फंड ड्रॉडाऊन झाला किंवा खाली आला तर लार्ज कॅप सेक्टरमुळे रिकव्हरी फास्ट होते. म्हणजे हा शॉर्ट टर्म इन्व्हेस्टरसाठी थोडा रिस्की आहे, बट लॉंग टर्म इन्व्हेस्टरसाठी हा हायर रिव्हेन्यू जनरेशनचा एक गेम चेंजर फंड आहे. So large and mid cap फंडबद्दल अजून सांगायचं झालं तर हिस्टॉरिक डाटानुसार आपण बघितलं तर बारा ते पंधरा टक्के सी ए जी आर म्हणजे पाच ते सात वर्षांमध्ये हा एक रिअलिस्टिक व्ह्यू आहे. म्हणजे कमी रिस्कमध्ये तुम्हाला डिसेंट ग्रोथ मिळते. म्हणजे एक ते दोन वर्षांसाठी हा फंड नाहीये, हा पाच ते सात वर्षांसाठी तुम्ही इन्व्हेस्टमेंट यामध्ये करू शकता.
तर large and midcap fund हा कोणत्या लोकांसाठी आहे ते आपण बघूया. Large and midcap fund ज्या इन्व्हेस्टरला लार्ज कॅपपेक्षा थोडी जास्त ग्रोथ हवी आहे, पण प्युअर मिड कॅपचा जास्त रिस्कही त्यांना पत्करायचा नाही, म्हणजे पाच ते सात वर्षांपेक्षा जास्त ज्यांचा इन्व्हेस्टमेंट होरिझोन आहे आणि फर्स्ट टाइम इक्विटी इन्व्हेस्टर पण ग्रोथ माइंडेड आहेत, तर त्यांच्यासाठी लार्ज अँड मिड कॅप हा फंड गेम चेंजर ठरू शकतो. ज्या इन्व्हेस्टर्सला एक ते दोन वर्षांसाठी पैसे इन्व्हेस्टमेंट करायचे आहे त्यांनी लार्ज अँड मिड कॅप हा फंड निवडू नये, कारण याचा टाइम होरिझोनच पाच ते सात वर्षांचा आहे. आणि जे लोक मार्केट जेव्हा खाली येते, म्हणजे पंधरा ते वीस टक्के जेव्हा प्रॉफिट बुकिंग होऊन मार्केट खाली येते, काही लोक त्याला क्रॅशही म्हणतात, अशा सिच्युएशनमध्ये एस आय पी बंद करणारे लोक यांनीही large and mid cap fund करू नये. तुम्हाला फायनल कन्क्लुजन द्यायचं झालं तर लार्ज अँड मिड कॅप हा एक बॅलन्स ग्रोथ कॅटेगरी आहे, म्हणजे not to safe आणि खूप रिस्की नाही, बट स्लो आणि ॲग्रेसिव्हही नाही आहे. म्हणजे तुम्हाला स्टॅबिलिटी आणि प्लस ग्रोथ ते पण लॉंग टर्ममध्ये एकत्र हवी असेल तर हा म्युच्युअल फंड एकत्र आहे. म्हणजे तुम्हाला लार्ज अँड मिड कॅप तुमच्या गोलसाठी योग्य आहे का हे कळायला जर मदत हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मला डी एम करा. धन्यवाद.